New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार इचलकरंजी महापालिकेनं 20 नोव्हेंबर रोजी निवडणुकीसाठीची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. शहरातील 16 प्रभागांमध्ये एकूण 2,49,129 मतदारांची नोंद झाली आहे. त्यामध्ये 1,25,787 पुरुष तर 1,23,287 महिला मतदार असून इतर मतदारांची संख्या 55 आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 4मध्ये सर्वात कमी मतदार म्हणजे 12,171 तर सर्वाधिक 22,098 मतदार प्रभाग 16मध्ये आहेत. या प्रारूप मतदार याद्या पाहण्यासाठी आणि आवश्यक दुरुस्तीसाठी महापालिकेत ठेवल्या आहेत. इच्छुक उमेदवारांसह नागरिकांनीही या याद्या पाहण्यासाठी आज महापालिकेत गर्दी केली होती. यावेळी मतदार याद्या पाहिल्या असता अनेक मतदार एका प्रभागात राहत असले तरी त्यांची नोंदणी दुसऱ्याच प्रभागात असल्याचं निदर्शनास आलं. मोठ्या संख्येने मतदार याद्यांमध्ये घोळ असल्यानं इच्छुक उमेदवारांनी आयुक्त, उपायुक्त यांच्यासह संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन मतदार अदलाबदल झाल्याचं निदर्शनास आणून दिलं. यावेळी उपायुक्त नंदू परळकर यांनी मतदार याद्यांमधील त्रुटी दूर करून योग्य मतदार नोंदणी करण्याचं आश्वासन दिलं. मतदारांची मोठ्या प्रमाणात अदलाबदल झाल्यानं त्या प्रमाणात वैयक्तिक हरकती, सूचना दाखल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार 27 नोव्हेंबरपर्यंत हरकती, सूचना दाखल करण्यास मुदत आहे.